आमचे सोशल मिडियाचे कन्व्हिनर आणि जोकेश कामत आमचे भारतीय जनता युवा मोर्चाचे गोय प्रदेशचे अध्यक्ष समीर मांद्रे तुमका याद असेच्या राजवटीन भीत एक काळा जो संपूर्ण देशात त्यावेळेला घडिल् म्हटल्या आपत्काल म्हणजे आणीबाणी आणिबाणीचं यातना असत्य आणि तो काळ दीस तो आजपर्यंत कोणच अजून अजून विसरू ना सत्तेचा मात पयलो आशिल्लो ते सत्तेचे माजाच्या रुपांतर सत्ता टिकवून दोघा खाती खंच्या घरा वचपचे जे कृष्णकारस्थन जे पण कृत्य केले तातूंत भितर इंदिरा गांधीच्या त्या वेळावरील सगळ्यांची आठवण सगळ्यांक खबर पंचवीस जून वीबाणीचा दिवस जो असा तो काळ दिवस तो फाल्या आम्ही विविध प्रोग्राम वेगवेगळ्या मतदारसंघात आम्ही ग्रंथ मनितात पंचवीस जून एकोणीशे पंच्याहत्तर वीस तो कियाक लागून घडला तर सगळ्यांना खबर असतात तातुल्या टिटेलात हा वचना पण संक्षिप्तपणे सांगताना इतकंच जो याद करता प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधीन जी प्रॅक्टीस केली मेनिप्युलेट करून जे इलेक्शन जिंकचे जे एकोणीशे एकाहत्तरात जे एकोणीशे एक्याहत्तरचे प्रकरण कोर्टात गेले आणि अलाहाबाद कोर्टात त्या वेळ नॉलेज वाईट करून ते इलेक्शन बाहेर मारले आणि तिथं तुमच्या बाहेर गेलो पण सत्तेत चिकटून राहतो हव्याच असा त्या हव्यासा खात्री ते माहिती पुढे कोर्ट आणि प्रकरण पुढे एकोणीसशे चे इलेक्शन परत कोर्ट पर्यंत चालत राहले आणि तो दिस जो असा ज्यांना ती सत्ती खुर्ची सोडची पडतात ते कसे करून जर उरपात जाय जर आपल्या कॅबिनेटात कोणाच भीतर घेणार असताना कॅबिनेट मिनिस्टरांक विश्वासान घेणार असताना फातोडीचे हे सगळे दिवसान भीतर जे काळे जे न्याय केले आणि आणीबाणीचा दिवस संपूर्ण भारतभर थपयला आणि ताज्या फुडली वाईट गजाल अशी झाली की ह्या हातून भीतर आवाज जो जो कोण उठयता त्या प्रत्येक मनशाचेर दडपण हाडले त्यांना भीतर उडयले आणि तातुत भीत कोणच ना त्या आमचे अटल बिहारी वाजपेयी सारखे नेते असले पण त्यांना जेलिन घालून केले जवळ जवळ या जेलिनी हजारो लोक जेलिन पडले गोयात सुद्धा या आणीबाणीच्या या संदर्भात अनेक लोक भीतर जेलीत पडले पत्रकारांचे पी पत्रकारांक कांयच छाप्पा दिवप ना दिवप ना आणि जे जर जाल्यार ते सुद्धा तांकां दाखले शिवाय आपल्याचे पॉझिटिव्ह असा ते असे अनेक अत्याचार त्या वेळेचेर जेलीत असे लोक पडले त्या जेलींतल्यान भितर असे म्हटले गेले होता की बावीस जाणांचो जेलीन मृत्यू झाला त्या वेळाचेर आणि हे बावीस जण मेले तांचे नंतर काहीच हे झालं आणि म्हणजे जो काळ आशिल् परत इलेक्शन येस जून पंचवीस पासून तो मार्चाचे एकवीस एकोणीशे सत्याहत्तर जवळ एकवीस महिने दोन वर्ष असं म्हटल्या जातात आणि पॉवर टिकून उरपालर कोणाक केले त्यांना अटल बिहारी सारखे राजनाथ सिंगासारखे जे पी नारायणा सारखे असे अनेक जे नेते आशिल्ले जवळ जवळ देड लाख लोक हे अरेस्ट केले गेले आणि त्या लोकांक बंदखण भोगली आणि तातुतल्या भीत बावीस त्या त्यावेळेस मृत्यू झाला घटनेचे फायमल्ली जर केला जर केला केला फाल्याचं पन्नासावो पन्नासो लक्षात घेता शब्द अंडरलाईन करता फाल्याचं आणीबाणीचा काळा दिवस जो आम्ही लोकांना याद करतात पन्नासावो त्या निमतान पदयात्रा असतली ताज एक कार्यक्रम वास्को असा ते वास्कोचे मंडळ करतले मडगाव जनता पार्टीच्या हात भीत एक मिटींग जातली तातून भीत अनेक का, कार्यकर्त्यांक लोकांना मार्गदर्शन केले गेले होते पणजे फ साडेचार वरांचे कार्यक्रम जातलो आणि ह्या सगळ्या हातूंतल्यान भितर मडगाव हंगाल ते नरेंद्र सावयकर हे वक्ते असतले हंगर गोविंद पर्वतकर हे वक्ते असतात त्याचबरोबर जे ज्येष्ठ पहिले आणीबाणी ज्यांनी सहभाग आशिल्लो तांकां जेलीन घातले तांकां याद म्हणून यादस्थिक म्हणून त्यांचे एक दोन शब्द जे असले आणि त्यांचा सन्मान गेलो गेले इतल्याच खात्री की सगळे सगळे सोसले भोगले अनेक गजाली ज्यो आसा तातूंत भितर काँग्रेस हे फेक नेरेटिव्ह हे करता हे सगळ्यांक तुमकां खबर आसा आणि तातूंत भितर कालचे इलेक्शन जेन्ना झाले त्या इलेक्शनच्या तांच्यानी कितें केले की, की संविधान खत्रे म्हणून म्हटले आणि रिझर्वेशन असते बंद करताले असं एक फेक प्रकार केला त्या हातुतल्या भरल्या दिवपाक गेले की भारतीय जनता पार्टी पूर्ण जर फाल्यां जर पॉवर येतली आयली जाल्यार रिझर्वेशन असते ते काढून उडवतले असं फेक के प्रोपोगंडा केलो फॉल्स स्टेटमेंट केले पियर मॉंगरिंग केले मदीं की इलेक्शन चारशे अबकी बार चारशो पार म्हले चारशो पार केले जाल्यार कितें जातले की आम्ही हंगासले फुडें फुडे कायद्यात फुडे फुडे बदलतले घटनेन भितर बदल करता आणि इलेक्शनच जाऊचे ना आम्हीच सत्तेर राहतले असो एक पिअर मॉगरिंग एक फेक प्रोपोगंड आसा तोय केलो गेलो त्याचबरोबर एस सी एस टी ओबीसी रिझर्वेशन असतात ते काढले गेले होते तांचेर हावळ हडतले हे आता जे संविधानान जो अधिकार आसा तो अधिकाराची गजा असो एक फेक केलो आनी आणि बरोबर लोकांक एक फॉल्स म्हणजे एक लाख रुपये दितले किंवा बायला असले काही जरी मिस गाईड करपाचे जे खटाखट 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 म्हटले तर अनेक अशा गजाली ह्यो सगळे मिस प्रपोजंटा फेअर मॉंगरिंग आणि किती असले सगळे गजाली करून कॉन्स्टिट्युशन घटना जी असा घटनेचे हावळ अटकले घटना बदलत जाले असं फेक उत्पन्न आयज जो फाल्याचा जो दिवस असा तो दिवस आम्ही आणीबाणीचो म्हणतात तो आम्ही आम्ही घटनेकच जर कितले आमच्या आम्ही घटनेक अनुसरूनच सगळे कार्यक्रम करतात घटनेक अनुसरूनच होतात आणि ह्या दाखवून दिलं असतात माननीय नरेंद्र मोदीजी आणि जर पहिले जर जर किती जर काम केले असा तर पंतप्रधान जातना स्वप्न चढताना त्यांनी पहिली या संसदेत नमस्कार करून चढताना वंदन करून भीत सरले असतात त्याने केव्हा या घटनेचं केव्हा अपमान करण्याचा विचार केव्हा करू नका आणि या वेळेला सुद्धा सगळ्यात जर पहिली जर माथ्यात जर किती जर लागलं असाल तर ग्रंथावनी अधिक पवित्र असा ग्रंथ जर म्हटलं जर घटना भारताची ती घटना त्यांच्यानी पूजून तिला नमस्कार करून पुढे गेले असतात आणीबाणीचं काळ इतिहास असा तो येणाऱ्या पिढीक कळचो खुबशे असले यंगर जनरेशन असा न्यू जनरेशन तांकां खूप हे ब्ला ब्ला लाभ ब्ला आवडना पण आम्ही म्हटले जाल्यार सुद्धा शंभरातले दोन तरी भरगे असे तांकां हे फाटले वेळाचेर किती झाला हें कळटा इतिहासातल्या खूप काही शिकवा सारखे असतं म्हणून तो इतिहास शिकप आणि म्हणून या इतिहासात जे वाईट तरतूद काँग्रेसी केले त्या वेळा अजूनही निषेधच करतात पण त्याचबरोबर जनसामान्या भीत लोकांना याद करून की तो काळो अध्याय असा अध्यायाक पन्नास वर्ष पूर्ण झाली फाल्या हे करतात प्रोटेस्ट निषेध करतात कारण निषेध हे त्या वेळेचे ते किती व्हडले बरे कर नाशिल्ले अनेकांनी अनेकांनी म्हणजे त्या वेळेवर तो सुप्रीम कोर्टाचा जज जो आशिल्ले बेंचाक बसिल्ला ताणे सुद्धा ताजो एक डिसेंट नोट दिसला म्हणजे पुढे माहिती ताका तो सिनियरिटी असताना सुद्धा ताका मागे मुकाना प्रमोशन दिले ना ताका कारण मागे तो चीफ जस्टिस जाऊ पाशिला असे अनेक गजाली म्हणजे आपल्या बरोबर जर जर असं झालं करतले नाळे करचे ना असे गोष्टीन काँग्रेस जे हकड नसले मागे सुद्धा सत्ता राखपा खातिर प्रयत्न केलेले असा त्या आणीबाणीचे दिसा फाल्या आणि लो, जे लोक तातूत भीत हुतात्मे झाले जे लोक तातूर जे आपले महिले तर्वस्वपणाक लावून आणीबाणी विरोध केला आणि परत एकदा त्या लोकशाहीची ही जिवंत प्रयत्न केले ते आमच्या हातून भीत ना तितल्या तातून भीतर याद करतात तांक श्रद्धांजली देतात आणि फाल्याचं दिवस हो विविध कार्यक्रमांनी आम्ही सादर करतो भीतर सगळ्यांक आमंत्रण जातून भर जॉईन ज्या काळे कुट्ट अध्यायाचे जे आता ते लोकांमधी तुम्ही काम करचे हांव सदांच म्हणटा जर आयच्या युगात सोशल मिडिया सगळ्यात पावरफूल तरी पण प्रिंट मिडिया आणि इलेक्ट्रॉनिक मिडियाचे म्हत्व खंयच कमी जात सगळ्यात उठल्या उठल्याबरोबर जर पहिली जर गजाल जर तो प्रिंट मिडिया पोव आणि रातचे न पहिलीच सोशल मिडियाचेर खं कितें किती आलं जाय आणि तुमचे ते बाई सिक्षण आसा ते पळयता ते खंयच कमी जे तुमचो यु आर द इन्स्ट्रुमेंटल म्हणजे टू पर्कुलेट आणि टू रिच आउट टू द लास्ट पॉइंट हो इतलो बेस्ट प्लॅटफॉर्म तुमच्याकडे असा मान्य करता की तुम्ही आतापर्यंत हे सगळे लोकशाहीच्या मूल्या टिकवून दौरल्या ह्या जाल्लो अत्याचार आणीबाणीच्या संदर्भातील पर्यंत तुमच्या मार्फत पावतलो आणि येणाऱ्या सगळ्या न्यू नव्या पिळगेक आणि कण खबर ना तांना कळटलं अशी अपेक्षा करतात आणि आज या पत्रकार परिषदेत विराम थँक्यू धन्यवाद